परळी बस स्थानकामधील आता एक चोरी झाल्याचा प्रकार जो आहे तो समोर आलाय. ज्यांची सोन्याची चोरी झाली आहे ते माझ्यासोबत आहेत. किती सोनं होतं ताई तुमचं?
5 तोळे होत, पैसे 6,000 होते. एवढं सोनं पर्स मधलं गेलं माझ्या.
कुठून कुठं जात होता तुम्ही?
हे परळीतून सोनपेठला अशी पर्स अडकवली होती.
तुम्हाला चढताना किंवा इतर ठिकाणी धक्का वगैरे बसला असं?
चढताना अशी लेडीज पाठीमाग होते म्हणल्या वरती यायला, त्या पण बाळ होतं तिच्याजवळ, बाळ होतं, असं धक्का लावून चढायली असं वाटलं.
लेकरवाळी होती हो माय, लेकरवाळी होती.
मी पाहिलं असं म्हणले लेकरू आहे कशाला काय.
5-7 हजार बी होती.
पोलीस प्रशासनाकडे पैसे होते त्याच्यामध्ये?
पैसे होते 6,000, 5 तोळे सोनं होतं, झुंबर.
गप ये गप माय गप.
नाव काय तुमचं?
मनीषा विष्णू भिसे, सोनपेठ दहीखेडमध्ये.
कुठं राहता तुम्ही? पोलीस प्रशासनाची मदत वगैरे घ्यायची नाही तुम्हाला?
घ्यायचे अहो, काय करते, सापडून दिलं तर बरं ना भैया, सापडून दिलं तर चांगलं आहे.
सापडून दिलं तर बरा, नाही तर काय करणं तर. गबस गबस ये. गप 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 गप, काय झालं तर काय.
एवढं मोठं.
गप ये दीदी, गप ये.
खरं तर या ठिकाणी पाहिलं गेलं तर परळी बस स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चोऱ्या होतात. एक 10 ते 15 दिवसाखाली जे आहे ते एका चोराला या ठिकाणी पकडलं होतं, पोलीस प्रशासनाच्या ताब्यात देखील दिलं होतं.
लेडीज न चोरले, लेडीज आहेत दोन लेडीज माझ्या पाठीमागं होत्या, बाळ होतं कडला तिच्या, तिने असं धक्का मला लावला पण चढण्याची घाई होती, म्हणले चढते तिनं वरती. बस
किती वाजता चोरी झाली?
भैया किती वाजता गेला तू?
2 वाजता, 2ची बस, 2 वाजता बसला गेले मी सोनपेठ.
2 वाजता. इथं वडापाव खाल्ला हो मा, लेकराला खाऊ घातला.
पाथरीला जात होती बस, सोनपेठला उतरले, पाथरी बसने गेले मी इथून, पाथरी बस होती.
खरं तर या अगोदर देखील परळी बस स्थानकावरचे चोऱ्यांचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये होतात असं आपल्याला जे आहे ते दिसून आलं होतं आणि या ठिकाणच्या प्रवाशांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला प्रतिक्रिया देखील दिल्या होत्या. मात्र या ठिकाणी पाहिलं गेलं तर पोलीस प्रशासनाचा कुणीही अधिकारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाहीत. यावरून जे आहे ते नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली होती आणि आता पाहिलं गेलं तर याच परळी बस स्थानकामध्ये परत एक चोरी झाल्याचा प्रकार जो आहे तो आपल्याला उघड आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या आता चोरी दरम्यान पोलीस प्रशासन नेमकं कशा पद्धतीमध्ये कारवाई करेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.